पाहिजे असंही म्हणतात आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही तेव्हा म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपलं छोटं दुकान चालवायचं चा। जो तो आपापला राजकीय फायदा तोटात पाहत असतो प्रफुल पटेल हे काय महान नेते नाही आहेत हे सगळ्यांना माहिती आहे त्यानंतर आता तटकरे आहेत अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे उद्या हा पक्ष विलीन झाला तो होणार नाही असं माझी माहिती आहे तर अध्यक्ष बदलावा लागेल मग तटकऱ्याने काय करायचं हा एक प्रश्न आहे केंद्रातल्या मंत्रिपदांचा प्रश्न निर्माण होईल प्रत्येकजण आपली व्यवस्था आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहतो ब्युरो रिपोर्ट एच एन नेटवर्क